नमस्कार मित्रांनो, मी आपल्यासाठी एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांसाठी 28 जूनची खुशखबर, आता मिळणार हा फायदा. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल हेडिंग शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांसाठी 28 जूनची खुशखबर, आता मिळणार हा मोठा फायदा, जाणून घ्या सविस्तर मिळणारा फायदा. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, 180 दिवस काम केल्यानंतर मिळणार दीर्घ रजा. चला तर जाणून घेऊ संपूर्ण स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया संपूर्ण स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांसाठी नुकतीच एक मोठी बातमी समोर आली आहे. खरं तर 180 दिवस काम केल्यानंतर सरकारने कर्मचाऱ्यांना दीर्घ रजा देण्याची घोषणा केली आहे. जाणून घ्या संपूर्ण स्पष्टीकरण. सह कर्मचाऱ्यांची खुशखबर. भारत सरकार लवकरच देशाला मोठी खुशखबर देणार आहे. वास्तविक सरकार देशामध्ये नवीन कामगार कायदा लागू करत आहेत. या नव्या कामगार कायद्यात अनेक फायदे पण आहे व त्याचे अनेक तोटेही सुद्धा आहे. या कायद्याचे फायदे आणि तोटे पाहून मात्र देशातील कामगारांना नवा कामगार कायद्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. सरकार लवकरच हा नवीन कायदा लागू करणार आहे. यामध्ये एक वर्ष काम केल्यानंतर कर्मचाऱ्याला ग्रॅज्युएटी मिळेल. त्यावेळी कामगारांना नियोजित वेळेपेक्षा 15 मिनिटांपेक्षा जास्त काम केल्यास ओव्हर टाइम सुद्धा मिळेल. परवानगीशिवाय धडकता येणार नाहीत. कामगार मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार 31हून अधिक राज्यांनी ही योजना स्वीकारली आहे. बहुतांश राज्यांनी यासाठी नियमही बनवले आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काही मुद्द्यावर अद्याप घेतला आहेत निर्णय, त्यासाठी चर्चाही सुरू झाल्या आहेत. मात्र हा कायदा सरकार कधी आणणार हे अद्याप स्पष्ट झाले नसून नवीन कायदा लवकरच लागू होणार आहे. कोणत्याही मुद्द्यावर युनियन आणि नियोक्ता यांच्यामध्ये वाटाघाटी अयशस्वी झाल्यास याची माहिती सरकारला दिली जाईल आणि संबंधित प्रकरण न्याय प्राधिकरण यांच्याकडे पाठवले जाईल. अंतिम निर्णय होईपर्यंत कर्मचारी संप करू शकणार नाहीत. यामध्ये सामूहिक रजाही संपाच्या श्रेणीत ठेवण्यात आल्या आहेत. नव्या कायद्यात 4 दिवस काम, 3 दिवस रजा. नवीन कायदा लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना आठवड्यातून 3 दिवस सुट्टी मिळणार आहे. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांना आता आठवड्यातून एकूण घड्याळाच्या तासाप्रमाणे 48 तास काम करावे लागेल. 8 दिवसात या काळात दोनदा अर्धा तासाचा ब्रेक असेल. कंपनीने 12 तासाच्या कामाची शिफ्ट लागू केल्यास कर्मचाऱ्याला आठवड्यातून 3 दिवस सुट्टी घ्यावी लागेल. नवीन कायद्यानुसार जर कर्मचाऱ्यांना दीर्घ रजा घ्यावी लागली त्यामुळे त्याला वर्षातून किमान 240 दिवस काम करावे लागत होते. मात्र आता तो 180 दिवस काम केल्यानंतर रजा घेऊ शकतो. महिला कर्मचाऱ्यांना त्यांच्या संमतीशिवाय रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करण्याची सक्ती केली जाणार नाही. कंपनी सोडल्यानंतर 2 दिवसात सेटलमेंट होईल. नवीन मुद्द्याच्या नियमानुसार मूळ वेतन एकूण पगाराच्या 50% किंवा त्याहून अधिक असेल तर मूळ पगारात एकूण झाल्यामुळे PF आणि ग्रॅज्युइटी कापलेली रक्कम वाढेल. पगार जरी कमी झाला तरी GPF आणि ग्रॅज्युइटी वाढलेली दिसेल. अशा परिस्थितीत नवीन नियम लागू केल्यानंतर कर्मचाऱ्यांचा पगार कमी होईल व भविष्य निर्वाह निधी आणि ग्रॅज्युइटी जास्त होईल. नवीन कामगार कायदा लागू केल्यानंतर कर्मचाऱ्यांची पूर्ण आणि अंतिम वेतन अवघ्या 2 दिवसात दिले जाईल. नोकरी सोडल्यास किंवा काढून टाकल्यास पैशाची संबंधित सर्व प्रक्रिया 2 दिवसात निकाली काढल्या जातील. अशा प्रकारचे अंतिम पेमेंट पूर्ण होण्याच्या या अगोदर पूर्ण होण्यासाठी 45 दिवस लागत होते, आता 2 दिवसात ते काम होईल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.